नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण एक अ, नवीन फार्मवर. तर अ, समोर आपण बघू शकता, यांनी आणि आपण सोबतच अ, बोर शेळीपालन चालू केलं होतं. तर आपण त्यांच्या शेळ्याची क्वालिटी ती पाहू शकता. नमस्कार.
नमस्कार.
या इकडे. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अक्षय हरदास Dheple, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हम्म, हम्म. हे शेळीपालन कधी चालू केलं होतं तुम्ही?
हे आपण दोन हजार वीस साली चालू केलं होतं.
दोन हजार वीसमध्ये का?
हो.
हो का. आता टोटल किती शाळा आहे तुमच्याकडं?
आ, आता एक मोठा मोठाले एक दहा नग आहे आणि छोटाले एक पंधरा, म्हणजे असे पंचवीस नग आहे एकूण.
जोरात बोल सर. हो का. मोठाले फिमेल किती आहे?
मोठाले फिमेल एक नऊ फिमेल आहे.
नऊ फिमेल आहे का?
हो.
हा का. आता हे स- पूर्ण फिमेल खाली झालेलं आहे का?
हो, खाली झालेलं आहे पूर्ण.
बरं बरं.
हा.
तर आपण त्यांच्या शाळेची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. ही गावरान का बरं ठेवलेली तुम्ही एक?
ही गावरान एक ठेवलेली आहे रिझल्ट हे करण्यासाठी.
हा, ही पन्नास टक्के क्र- पिल्लू आहे का तिचं?
हा, पन्नास टक्के तिची फिमेल आहे.
फिमेल आहे का?
हो.
फिमेल चांगली जबरदस्त. पन्नास टक्के रिझल्ट असं भेटतो का?
हो, असा रिझल्ट आहे पन्नास टक्केचा.
मधी पण आहे वाटतं. किती पिल्लं दिलेत तिनं?
हो, पिल्लं आहे ना मग. तीन दोन पिल्लं दिलेले आहेस.
हे पण पन्नास टक्के रिझल्ट आहे का?
हो, पन्नास टक्के.
हो का. हे प बाकी शाळा तुमच्या प्युअर आहे का क्रॉस आहे?
या प्युअर आहे, फर्स्ट जनरेशन सेकंड निमकर लाईन.
हां. आणि हा मेल?
हा मेल फुल ब्लड मेल आहे, रॉकेट.
हा का.
हो.
तर अ, पिल्ल्यामध्ये येत मेल किती आणि फिमेल किती?
पिल्लं एक आपल्याकडे पंधरा पिल्लं आहे, त्यात काही मेल आहे आणि काही फिमेल आहे.
हां.
एक
पिल्लाची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे तुमच्याकडं.
फर्स्ट जनरेशन सेकंड जनरेशन असे पिल्लं आहे आपल्याकडे.
हा का.
हो.
तर याच्यात सेलसाठी आहे का तुमच्याकडे काही?
हो, सेलसाठी आहे ना, मेल मेल फिमेल आहे ना आपल्याकडे.
आहे का?
हो.
पिल्लं किती पूर्ण?
पूर्ण एक चौदा पंधरा पिल्लं आहे.
चौदा पंधरा आहे का?
हो.
तुमचं वर्षाचं प प्रॉफिट किती आहे शेळी पालनामध्ये?
एक तीन साडेतीन लाख रुपये प्रॉफिट होतं मला वर्षभरात.
हो का. किती, दहा शेळ्यामध्ये का?
हो, दहा शेळ्यामध्ये.
खाली याच्या खाली गोबा आहे का?
हा, गोबा केलेला आहे याच्याखाली, शेळ्याखाली. जास्त गारा नाही होत, चिखल नाही.
चाऱ्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
आपण सकाळी मुरघास, सुबाबळ, मेथी घास, दसरथ घास आणि खुराक देत असतो दोन वेळेस.
हां हां. हां हां. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर सुका चारा देतो आपण, हरभरा भूस, तूर भूस.
तुम्ही जे जे तुमचं शेड्यूल ते ते सांगा चाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
सकाळ सकाळी आपण गोळी पेंट देतो आणि नंतर मग मुरघास, दुपारा सुका चारा, सुबाबळ.
हां.
पहिले सुरुवातीला तुम्ही किती फिमेलपासून चालू केलं होतं?
सुरुवातीला आपण एक मेल आणि एक फिमेल पासून चालू केलं होतं.
हो का?
हो.
आता त दोन हजार वीसमध्ये जवळपास चार वर्ष झाले तुमच्याकडे, तीन चार वर्ष.
हो, दोन हजार वीसमध्ये. हा, आपण भरपूर प्राणी विकले आतापर्यंत.
हां हां.
हा.
हा पण मेल आहे का बाहेर?
हो, ते पण मेल आहे.
हा का? त्याचं वजन किती असेल?
त्याचं वजन एक सव्वीस सत्तावीस किलो आहे.
वय?
वय एक पाच महिने.
पाच महिने आहे का?
हो.
चांगलं मेल चांगला आहे.
हो.
जर कोणाला पाहिजे असेल तर यांचा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव तीस चौऱ्याऐंशी बावन्न झिरो एक.
कोणाला पाहिजे असल्यास कॉल करा. पिल्लं किती किती महिन्याचे तुमचे?
हे पिल्लं सगळं अडीच तीन महिन्याचे पिल्लं आहे.
अडीच तीन महिन्याचे. हे उघडा ना मग.
हो.
आपण पिल्लं पण मध्ये आपण दाखवू.
बाहेर येईल ते.
जायत मध्ये. पूर्ण एकाच बॅचचे पिल्लं आहे का?
हो, पूर्ण एकच बॅच आहे.
अहो, किती दिवसामध्ये खाली झाल्या तुमच्या शाळा सगळ्या?
आमच्या शेळ्या ह्या आता एक पाच महिन्यात.
हा का? हे काय समोर हे दिसतंय?
हा मेल आहे.
मेल आहे का?
हा, त्याच्या बाजूवाली फिमेल.
हा, मग सोबतचे आहे का ते दोघं?
नाही, ते दुसऱ्या शेळीचा आणि हा दुसऱ्या शेळीचा आहे.
हा का?
हा, ती फिमेल आहे आणि हा मेल आहे.
आणि पन्नास टक्के समोर दिसत आहे.
हा, त्या काळ्या शेळीचे दोन पिल्लं आहे. आपण दोन्ही पण मेल येते.
काय मेल का फिमेल ती? चांगला रिझल्ट आहे बघा मित्रांनो.
हो.
पण तरी बोअरपेक्षा कमीच आहे.
हो, बोर एवढी वजन वाढ नाही, त्यांना पन्नास टक्के कमी थोडी वजन वाढ.
शंभर टक्के बोअरपेक्षा. तर किती किती किलो झाले असेल पिल्लं ही?
आता हे पिल्लं एक साधारण सतरा अठरा एकोणीस किलो असे भरतील, पंधरा सोळा.
हां हां, वीस किलोपर्यंत.
हा. हो, वीस किलोपर्यंत जवळपास.
किती अडीच महिन्यामध्ये का?
हा, अडीच तीन महिने जवळपास झाले आता.
बरं बरं, चालतं.
हो.
कोणाला जर पाहिजे असल्यास संपर्क करा. त्यांचा दूध प्यायचा टाईम झाला वाटतं.
हो.
सोडा आजचं जा बाहेर. तर तुमच्याकडं फुलवर मेल किती सध्या?
आता सध्या चालू ब्रिडिंगचा हा एक मेल आहे आणि दुसरा अजून एक आपल्याकडे छोटा आहे फुल ब्लड मेल.
हां हां. उघडा आहे तो पण आपण दाखवू. किती महिने झाला? घे मोकळा तिकडे बाहेर. किती महिने झाला मेल?
हा एक आता पन पन्न पन्नास दिवसाचा आहे हा मेल.
पन्नास दिवसाचा आहे का?
हो.
किती वजन येईन त्याचं?
याचं वजन सतरा किलो आहे.
सतरा.
हो, सतरा किलो आहे.
हा ना, त्याला बाहेर. बघा मित्रांनो, आपण फुल मेलची लेंथ वगैरे पाहू शकता. इकडे उन्हात घ्या ना त्याला. राहू दे राहू दे राहू दे, असं बस द्या सोडून. बघा मित्रांनो, आपण फुल मेलची लेंथ वगैरे आपण पाहू शकता.
कोणत्या लाईनचा हा?
हा मेगावॅट मॅक्सल.
मेगावॅट मॅक्सल. त्याचे वडील कोण यायचे?
याचे वडील ब्ला ब्लास्ट म्हणून एक मेल आहे.
ब्लास्ट.
हो.
मेल एकदम खूपच जबरदस्त असं मेल आहे. आपण कधी पाहिलेलं नसेल फुलवड, असा फुलवड मेल आहे हा. त्या सोडून तुम्ही त्याला. एकदम जबरदस्त अशी क्वालिटी. पन्नास दिवसामध्ये सतरा किलो वजन त्याचं झालेलं आहे. आपण त्याचं वजन मोजू शकता का आता काट्यावर?
हो, वजन करू शकतो.
दाखवा वजन करून मग.
दोन केलं.
तर आपण अ, वजन काटा चालू केलेला आहे, तर ठेवा त्याला वजन व- काट्यावर. बघा आपण पुढे स्क्रीन द्या सोडून, द्या सोडून तुम्ही. जवळपास सतरा किलो तो मेल भरलेला आहे. आता तो त्याच्यावर वरती उभं राहत नाही. तर कोणी आपण खरेदी कर करायचं असेल तर यांच्या फार्मला व्हिजिट द्या. धन्यवाद.